वडगाव गुप्ता येथील ज्ञान सरिता विद्यालयातील विद्यार्थी पुन्हा पंचवीस वर्षानंतर रमले शाळेत. वडगाव गुप्ता येथील ज्ञान सरिता माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयातील एकोणीसशे नव्याण्णवच्या इयत्ता दहावी बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा नुकताच संपन्न झाला. यावेळी माजी विद्यार्थी, त्यावेळचे शिक्षक उपस्थित होते. यावेळी माजी विद्यार्थ्यांच्या स्नेह मेळाव्यास उपस्थित राहण्याचा क्षण हा विद्यार्थ्यांसाठी मोठा आनंदाचा क्षण असतो. पंचवीस वर्षानंतर पुन्हा विद्यार्थ्यांची आणि शिक्षकांची भेट झाल्यानं वातावरण भावूक झालं होतं. आज या माजी विद्यार्थ्यांमधील काही सरकारी नोकरीत, काही कंपनीत उच्चस्थ पदावर कार्यरत आहेत. या मेळाव्यास बाळासाहेब कळमकर, संतोष दिवटे, लहू टकले, नितीन ठुबे, ओम महाराज साळुंके, प्रिया शेवाळे आदींसह बहुसंख्य माजी विद्यार्थी तसेच Dongre sir, Thange sir, Shinde sir, Dhangar sir, Satpute sir, Akolkar sir, Kanade sir, Palaskar sir, Sumbe sir, Shinde sir, Raktate madam, Mane madam, Ghate madam, Wagh madam आदी शिक्षकवृंद उपस्थित होते. यावेळी माजी विद्यार्थ्यांनी मनोगतातून पंचवीस वर्षांपूर्वीच्या आठवणींना उजाळा दिला. त्यावेळेसचे अनुभव कथन करताना अनेक विद्यार्थ्यांच्या भावना दाटून आल्या. यानंतर विद्यार्थी पूर्वीच्या वर्गात जाऊन बसले. शिक्षकांनीही त्यावेळेसचे काही किस्से आणि आठवणी देखील सांगितल्या. यावेळी माजी विद्यार्थ्यांच्या वतीनं विद्यालयास डिजिटल क्लासरूमसाठी इंटरॲक्टिव्ह व्हाईट बोर्ड भेट देण्यात आला. गुरुजनांचा आंब्याचे रोप देऊन सन्मान करण्यात आला. ज्ञानेश्वर आजबे यांनी सूत्रसंचालन केलं.
आज एकोणीस मे दोन हजार चोवीस, एकोणीसशे नव्याण्णवची इयत्ता दहावीची बॅच, ह्या बॅचने आज जो रौप्य महोत्सवी स्नेहमेळावा आयोजित केला, तो स्नेह स्नेहमेळावा अतिशय उत्तम प्रकारे त्यांनी नियोजन केलं. अतिशय चांगल्या प्र प्रकारे तो स्नेहमेळावा पार पाडला आणि सर्व आजी माजी शिक्षक, संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय जालिंदर पाटील डोंगरे, त्याचप्रमाणे संस्थेचे सदस्य, तसेच माजी प्राचार्य सन्माननीय डोंगरे सर, तसेच माजी प्राचार्य ठाणगे सर, पळसकर सर, माजी शिक्षिका रक्ताटे मॅडम, माने मॅडम या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिल्या आणि हा कार्यक्रम अतिशय विद्या माजी विद्यार्थ्यांनी उत्तम प्रकारे पार पाडला. त्याबद्दल खऱ्या अर्थानं मी या सर्व विद्यार्थ्यांचा खूप खूप ऋणी आहे. त्यांचं मला खूप खूप कौतुक वाटतं. संस्थेच्या वतीनं, विद्यालयाच्या वतीनं या विद्यार्थ्यांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडेच आहेत. पुन्हा एकदा मी त्यांना सर्वांना धन्यवाद देतो.
माझं नाव संतोष दिवटे, ज्ञान सरिता विद्यालय वडगाव गुप्ता या ठिकाणी आमचे आजचा जो कार्यक्रम आहे माजी विद्यार्थी मेळावा स्नेहसंमेलन आज पार पडलं. यामध्ये आम्ही सर्व मित्र मैत्रिणी, शिक्षक, आमचे माजी काही रिटायर झालेले शिक्षक सर्वांना भेटून खूप आनंद झाला. तसेच पंचवीस वर्षानंतर म्हणजे रौप्य महोत्सवी वर्षी आम्ही एकत्र आलो. वेगवेगळ्या क्षेत्रातून आलेल्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना या निमित्त एकत्र येण्याचे आणि जुन्या आठवणींना उजाळा देण्याची एक उत्तम संधी स्नेहसंमेलनानिमित्त मिळते. त्यामुळे माझी म्हणजे सर्व माजी विद्यार्थ्यांना अशी एक विनंती आहे की त्यांनीही त्यांच्या शाळेमध्ये हे असा स्नेह मेळावा आयोजित करावा. त्यानिमित्त एक वेगळ्या प्रकारचा आनंद या ठिकाणी आपल्याला शेअर करता येतो. तसेच आज आम्ही आमच्या शाळेला जे आम्ही खडू फळ्यावर शिकलो त्या आत्ता जे डिजिटलायझेशन झालेलं आहे या डिजिटलायझेशनसाठी आम्ही एक इंटरॅक्टिव्ह व्हाईट बोर्ड या शाळेला दिलेला आहे की जेणेकरून या डिजिटलायझेशनमध्ये आमच्याही शाळेने एक पाऊल पुढे जाऊन एक डिजिटल शिक्षण, डिजिटल क्लासरूम ची व्यवस्था आम्ही या शाळेला दिलेली आहे.
नमस्कार, मी भाऊसाहेब आनंद कळमकर. आज या ठिकाणी ज्ञान सरिता विद्यालयामध्ये आम्हाला पंचवीस वर्ष ही शाळा सोडून झालेली आहे. त्यानिमित्ताने आज या ठिकाणी आम्ही गेट टुगेदर ठेवलं होतं आणि सर्व मित्र मैत्रिणी या ठिकाणी व सर्व शिक्षक या ठिकाणी सगळ्यांच्या गाठीभेटी झाल्या. त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो आणि या ठिकाणी आम्हाला शाळेने अतिशय उत्कृष्टरित्या शिक्षण दिलं. आमच्यानंतरही शाळेने असेच मुलं या ठिकाणी घडवावं एवढी मी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
मी प्रिया प्रवीण कडूस. तर आज आमच्या शा या शाळे ज्ञानसरिता विद्यालयामध्ये जो स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे ते शाळे शाळेप्रती आम्हाला ऋणानुबंध व्यक्त करण्यासाठी व्यक्त तयारी केलेली आहे आणि या शाळेने खूप सारे खूप काही शिकवले, घडवले आणि त्याचमुळे आज मी औरंगाबाद जिल्हा परिषदेमध्ये शिक्षिका म्हणून नोकरी करीत आहे. या शाळेने जसे मला घडवले तसेच इतरही विद्यार्थ्यांना त्याचप्रमाणे प्रेरणा द्यावी आणि घडवावी अशी इच्छा व्यक्त करते.